C S R निधी गरजूंसाठी संजीवनी की केवळ दिखावा? कंपन्यांच्या सामाजिक दायित्वाचा निधी खरंच पोहोचतोय गरजूंपर्यंत? कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजेच C S R company सामाजिक जबाबदारी अंतर्गत कंपन्यांनी बाजूला ठेवलेल्या कोट्यावधी रुपयांच्या निधीचा उपयोग खरोखर सामाजिक संस्था आणि गरजूंपर्यंत पोहोचतो का, याबद्दल सध्या अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. कायद्यानुसार मोठ्या कंपन्यांना त्यांच्या नफ्याचा काही भाग सामाजिक कार्यासाठी खर्च करणे बंधनकारक आहे. मात्र या निधीचा विनियोग किती प्रभावीपणे होतो यावर आता चर्चा सुरू झाली आहे. C S R निधी म्हणजे नेमके काय? कंपनी कायदा दोन हजार तेरा नुसार काही विशिष्ट निकष पूर्ण करणाऱ्या कंपन्यांना त्यांच्या मागील तीन वर्षाच्या सरासरी निव्वळ नफ्याच्या दोन टक्के रक्कम C S R ॲक्टिव्हिटीजवर खर्च करणे अनिवार्य आहे. शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, गरिबी निर्मूलन यासारख्या विविध सामाजिक क्षेत्रांमध्ये हे योगदान अपेक्षित आहे. कंपन्यांच्या या सामाजिक दायित्वामुळे अनेक सामाजिक संस्थांना त्यांच्या कार्यासाठी आर्थिक पाठबळ मिळते हे निश्चित. सामाजिक संस्थांना निधी मिळवताना अनेक अडचणी. C S R निधी मिळवण्यासाठी सामाजिक संस्थांना अनेक नियम आणि प्रक्रियांना सामोरं जावे लागते. संस्थेची नोंदणी, आयकर विभागाचे प्रमाणपत्र आणि आता तर C S R one नोंदणी देखील अनिवार्य करण्यात आली आहे. या किचकट प्रक्रियेमुळे अनेक लहान आणि दुर्गम भागातील संस्थांना निधी मिळवणं कठीण होत आहे. तसेच कंपन्यांच्या C S R धोरणानुसार प्रकल्प जुळणे आणि त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणे हे देखील एक मोठे आव्हान असते. निधीचा योग्य वापर होतो का? अनेक सामाजिक संस्था C S R निधीचा योग्य वापर करून समाजातील दुर्बल घटकांसाठी महत्त्वपूर्ण कार्य करत असतात. शिक्षण, आरोग्य, कौशल्य विकास यासारख्या क्षेत्रांमध्ये या निधीमुळे सकारात्मक बदल दिसून येत आहेत. मात्र काही ठिकाणी निधीच्या पैशांचा गैरवापर किंवा केवळ कागदोपत्री कामे दाखवण्याचे प्रकार देखील घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या निधीच्या वापराची प्रभावी देखरेख आणि मूल्यांकन यंत्रणा असणे गरजेचं आहे, असे मत सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केले आहे. पारदर्शकता आणि उत्तरदायित्वाची गरज. C S R निधीच्या वाटपात आणि त्याच्या वापरात अधिक पारदर्शकता आणि उत्तरदायित्व असणं आवश्यक आहे. कंपन्यांनी कोणत्या संस्थांना किती निधी दिला, कोणत्या प्रकल्पासाठी दिला आणि त्याचा काय परिणाम झाला याची माहिती सार्वजनिकरित्या उपलब्ध असावी. तसेच सामाजिक संस्थांनी देखील मिळालेल्या निधीचा योग्य विनियोग करून त्याचे नियमित अहवाल सादर करणं महत्त्वाचं आहे. एकंदरीत C S R निधी सामाजिक संस्थांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. मात्र या निधीचा खऱ्या अर्थानं गरजूंपर्यंत आणि समाजाच्या विकासासाठी उपयोग व्हावा यासाठी कंपन्या, सामाजिक संस्था आणि सरकार या सर्वांनी एकत्रितपणे काम करणे देखील गरजेचे आहे. नियमांमधील सुलभता आणि प्रभावी देखरेख याद्वारे C S R निधीचा उद्देश खऱ्या अर्थानं सफल होऊ शकतो.
सरपंच, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.